हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी मृण्मयी स्वराज मामुणकर. तुमचा आज माझ्या व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. सो आज आम्ही चाललो एका ठिकाणी लग्नाला, पनवेलला ना. हां, सो पनवेलला लग्न आहे. कोणाचं लग्न आहे, कोण आहे, ते सगळं तिथे गेल्यावरच दाखवते आणि तिथे गेल्यावरच मी तुम्हाला सांगते. सो आता आम्ही निघालो आहे बघा. मम्मी, मम्मी, सिद्धी, मी आणि येस, हाय, येस. सो आम्ही आता निघालो आहे. आता तिथे पोचू, एक तास तरी दाखवतोय पोचायला. तर मी तुम्हाला भेटते. सो गाईज, हे बघा, आपण आता पनवेलला पोचलोय. मी एवढ्या स्टेप्स चढायच्यात आपल्याला, तर जाऊया आता.
मला माहित नव्हतं.
आणि मम्मा स्वतः पण जाऊ हळूहळू चढत. येस.
आम्ही आत्ताच हॉलवरती आलो. ॲज युजल आम्ही लेट आहे लग्नाला. लग्न लागून झालंय. नवरा नवरी कपडे चेंज करायला गेले ते बघा. तर आम्ही बघा जेवायला बसलो जस्ट. बासुंदी आहे, पनीरची भाजी आहे, मिक्स व्हेज, जिरा राईस, दाल फ्राय आणि चपाती.
ਅੱਜ ਹੋ ਗਈ ਆਵੇ ਰੱਬ ਦੀ मेहर, ਅੱਖੀਆਂ ਚੋਂ ਡਿੱਗਦੇ ਹੰਝੂ ਖੁਸ਼ੀਆਂ ਦੇ, ਤੇਰੀ ਬਣ ਜਾਣਾ ਅੱਜ ਤੂੰ ਸੱਜਣਾ ਵੇ। ਅੱਖੀਆਂ ਚੋਂ ਡਿੱਗਦੇ ਹੰਝੂ ਖੁਸ਼ੀਆਂ ਦੇ, ਤੇਰੀ ਬਣ ਜਾਣਾ ਅੱਜ ਤੂੰ ਸੱਜਣਾ ਵੇ। ਖੁਸ਼ੀਆਂ ਦਾ ਚੜਿਆ ਅੱਜ ਵੇਲਾ ਵੇ, ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਨੱਚਣਾ, ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਗਾਉਣਾ ਵੇ। ਖੁਸ਼ੀਆਂ ਦਾ ਚੜਿਆ ਅੱਜ ਵੇਲਾ ਵੇ, ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਨੱਚਣਾ, ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਗਾਉਣਾ ਵੇ।
थोडं इकडे आता व्यासपीठाकडे जेव्हा वधूवर येतील त्यावेळेला गर्दी करू नये. व्यवस्थित रांगेत उभे राहा, म्हणजे प्रत्येकाला फटाफट फटाफट मला घेता येईल.
ਸਖੀਆਂ ਨੇ।
सो आशूच्या लग्नाला आपण आलोय. आशू दीदी, येस. सो आपण आता जाऊया तिला भेटायला.
तिला ते गिफ्ट आणून दे ना. सो बघा, ही आशूची मोठी दीदी. हाय दीदी, कशी आहेस? सो गाईज, हा बघा, हा पळाला, छान दिसतो. हा माझा दीर तुम्हाला माहितीच आहे, कुमार कलामकर. येस, सो हा सिंगल आहे, ठीक आहे.
नाही.
सो काय जाऊबाई शोधण्याचं जरा चालू आहे, इन प्रोसेस आहे.
बिल्डिंग काय
कमेंटमध्ये सांगा कोणी असेल तुमच्याकडे मुलगी, कोकणातली हवी आम्हाला, ठीक आहे.
चावी काढून घे घराची त्याच्याकडनं.
तर आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा.
तुम्ही नसताना घर उघडून गेले.
अरे लाजतो काय? ठीक आहे, सो ठीक आहे, तो लाजतोय थोडासा. Okay, so guys,
अशा कपड्यांवरती घेतला यांनी.
yes, so guys, हे बघा, आणि माझ्या धीराकडे काय आहे?
त्याचा छोटा, हा त्याचा छोटा कॉपी,
हो, वा, मंकी आहे.
धीराची छोटी कॉपी आहे.
ठीक आहे, ठीक आहे, सोडा. ओके, सो आम्ही मस्त मस्त की आलो लग्नावरून, मस्त खूप वेळ थांबलेलो. आशू खूप मस्त दिसत होती. ओके, सो त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट आत्याकडे आलो. आत्याकडे मस्त जेवलो. आत्याने मच्छी केली होती, मस्त मच्छी खाल्ली. आणि आता आपण या ब्लॉगची, कोण आलं? कोण आहे, कोण आहे गाईस, कोण नाही? सो भेटूया आता आपण, गप गप, भेटूया आता आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. Till then bye, take care, good night, Shri Swami Samarth, bye bye. तर तुम्ही सगळ्यांनी आमच्या व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye.
Bye.